रंदा खोऱ्याने होत आहे राष्ट्रीय महामार्गाचे काम. मालवाडा घाटातील 700 मीटर कामासाठी मशीनचा वापर नाही. यूपी बिहारचे अभियंते मजूर करत आहेत काम. आमदार भीमराव केराम यांनी महत्त्वप्रत्नांती सुरू करायला लावलेल्या कामाचा दर्जा नाही. राष्ट्रीय महामार्ग कंत्राटदार बेफिकीर. माहूर शहरासह तालुक्यातील विकास कामांना दृष्ट लागलेली असल्याने काही कंत्राटदार वगळता सर्वच कंत्राटदार निकृष्ट कामे करून निधी हडपण्याच्या प्रयत्नात आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे माहूरकडे सुरुवातीपासून दुर्लक्ष असल्याने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या स्वप्नांना तडा देण्याचे काम माहूर शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या कंत्राटदाराने केलेले आहे. मालवाडा घाटात वनविभागाची अडचण दूर झाल्याने 700 मीटर रस्ता बनविण्यासाठी मशीनचा वापर न करता रंदा खोऱ्याने यूपी बिहारच्या अभियंते मजुरांच्या हाताने सदरील काम करत असल्याने याचा दर्जा राखला जाईल का, असा प्रश्न येणारे जाणारे वाहनधारक करत असून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी तात्काळ या प्रकरणी चौकशी करावी अशी मागणी होत आहे.